लोकसभा निवडणुका आता तोंडावर आल्यानंतर देशातील राजकीय वातावरण गरम होऊ लागल्याचं दिसतंय. पूर्वीच्या काळी कसं राजांच्या विरोधात राजे लढायचे, तसं कोल्हापूर लोकसभेच्या रणांगणात राजे विरुद्ध राजे अशी लढत होताना दिसते. म्हणजे कसं आहे, आपल्या कोल्हापूरचं सारं कसं वेगळंच असतं, मग राजकारण तरी त्याला कसा अपवाद असेल. कसं आहे मंडळी, सध्या कोल्हापुरात शिंदे सेनेचे संजय मंडलिक हे खासदार आहेत. उमेदवारी मिळणार हे गृहीत धरून त्यांनी ग्रामीण भागात विविध कामांचा शुभारंभ करीत मतदानासाठी आवाहन करण्यास सुरुवात केली. पण मंडलिक यांच्या विरोधात कोण ही चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी शाहू महाराज यांची भेट घेतल्यापासून त्यांचं नाव झपाट्यानं पुढे आलं. त्यानंतर त्यांनीही तुतारी हे शुभचिन्ह आहे, ती सगळीकडे वाजताना दिसेल, तुम्हाला अपेक्षित असणारी बातमी ब्रेकिंग न्यूज लवकरच मिळेल असं विधान करीत आपल्या उमेदवारीचे संकेत द्यायला सुरुवात केली. पण आता ते काँग्रेसच्या चिन्हावर लढणार असल्याची बातमी आहे. ज्यावेळी शाहू राजांच्या उमेदवारीच्या चर्चा सुरू होत्या तेव्हा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शाहू महाराज आमच्या सर्वांचे आदर्श आहेत, त्यांनी राजकारणात यावं की न यावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा आदर्श स्थान कायम राहावं असं वाटतं असं सांगितलं होतं. कारण राजांच्या विरोधात उमेदवार दिल्यास टीका होण्याची शक्यता होती. मग आता महायुती काय करणार? महायुतीकडं दोन पर्याय असतील. एक म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक यांना पुन्हा उमेदवारी दिली जाऊ शकते किंवा भाजप या मतदारसंघावर दावा सांगून राजे विरुद्ध राजेंना उभा केलं जाऊ शकतं. आता हे दुसरे राजे म्हणजे कोण? समरजित सिंह घाटगे हे आहेत ते दुसरे राजे आणि यांनाच महायुतीकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यामुळं स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात पहिल्यांदाच राजे विरुद्ध राजे अशी लढत होताना दिसते. आता आपण या दोन्ही घराण्याचा इतिहास पाहू. समरजित घाटगे यांचे वडील विक्रमसिंह घाटगे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणातही विक्रमसिंह घाटगे यांच्या नावाचा दबदबा होता. काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी कागल विधानसभा मतदारसंघात यश मिळवले, ते अपक्ष आमदार म्हणूनच.
तर एकोणीसशे ऐंशी साली ते काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. खरं तर राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांचे कागलचे हे जनक घराणे, त्यामुळं विक्रमसिंह घाटगे हे नात्यानं राजर्षी शाहू महाराज यांचे नातू. विक्रमसिंह घाटगे यांचे आजोबा पिराजीराव घाटगे यांचे लहान भाऊ असलेले शाहू महाराज कोल्हापूरच्या गादीवर दत्तक आले होते. एकोणीसशे पंच्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीवेळी कोल्हापूरचे शाहू छत्रपती हे निवडणुकीस इच्छुक होते, परंतु शिवसेनेनं विक्रमसिंह घाटगे यांना उमेदवारी दिली होती. पण याबद्दल मनात कसलाही किंतु परंतु न ठेवता शाहू राजेंनी विक्रमसिंह घाटगे यांचा प्रचार केला. पण या निवडणुकीत घाटगे यांचा पराभव झाला आणि सदाशिवराव मंडलिक हे विजयी झाले. यानंतर शाहू छत्रपती आणि विक्रमसिंह घाटगे हे दोघेही राजकारणातून अलिप्त झाले. त्यानंतर छत्रपती शाहू राजांचे पुत्र राजे संभाजी राजकारणात आले आणि त्यानंतर दोन हजार सोळामध्ये राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या निधनानंतर राजे समरजित सिंह घाटगे हे राजकारणात आले. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक समरजित घाटगे हे कागल मतदारसंघातून अपक्ष म्हणून लढले होते, पण घाटगे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ हे होते. या निवडणुकीत घाटगे हरले आणि हसन मुश्रीफ ही निवडणूक जिंकले. आता घाटगे आणि हसन मुश्रीफ या दोघांच्यातून विस्तव जात नाही इतका यांच्यात वाद आहे. दोघंही एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. त्यामुळं अजित पवार गटाचा भाजपमध्ये समावेश झाल्यानंतर समरजित घाटगे नाराज होते. पण आता छत्रपती शाहू राजांच्या विरोधात समरजित घाटगे यांना उमेदवारी देऊन भाजप त्यांची नाराजी दूर करू शकतं आणि जर असं झालं तर राजे विरुद्ध राजे अशी लढत कोल्हापूरमध्ये पाहायला मिळू शकते. पण घाटगे यांना शाहू राजांच्या विरोधात भाजप उमेदवारी देईल की ही निवडणूक बिनविरोध होईल की भाजप आणखी दुसऱ्या कुणाला उमेदवारी देईल? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.